मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati Mihir ला म्हणते, आपलं एवढ्यांमध्ये सिलेक्शन होईल की नाही काय माहीत. तर आता Mihir म्हणतो, ताई तू त्याची काळजी करू नको, अगं तुझ्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतंय की तू किती काळजी करतीये. मी तुला एक सांगू का, अगदी निश्चिंत राहा, आपल्या कामावर, आपलं जे ध्येय आहे ना त्यावर फक्त फोकस करायचं. मग आता Arundhati म्हणते, हो रे, पण पहिल्यांदाच मी कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलंय. मग आता Mihir म्हणतो, होईल सगळं ठीक. तेवढ्यातच दीपाली तेथे येते आणि जजने दिलेल्या निर्णयानुसार काही जोड्यांना ती आतमध्ये बोलवत असते. त्यामध्ये Arundhati आणि Mihir चा देखील नंबर असतो. तेव्हा त्यांना आता जजेस आतमध्ये बोलवतात. आता ते सर्वजण खूपच खुश होतात आणि लगेच आतमध्ये जायला निघतात. दुसरीकडे यश मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. आता कधी एकदा आईचा कॉल येतोय असं त्याला होतं. मग आता अनघा म्हणते, अरे आपली ताई साक्षात अन्नपूर्णा आहे, तिला कोणी असं सिलेक्ट केल्याशिवाय राहणार आहे का? मग आता यश म्हणतो, घरात स्वयंपाक करणं वेगळं आणि एवढ्या मोठ्या जजसमोर स्वयंपाक करणं वेगळं, यामध्ये खूपच फरक आहे, त्यामुळेच मला या गोष्टीचं खूप टेन्शन आलंय असं आता यश म्हणतो. मी तिकडे जायला हवं होतं असंही तो आता सारखं सारखं म्हणत असतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, अरे तू तिकडे गेला असता तर कुणी तुला तिकडे येऊ दिलं असतं का? आणि मुळात म्हणजे त्यांचे रूल्स काय आहेत हे सुद्धा आपल्याला अजून माहीत नाही. पुढे आता आरोही म्हणते, Mihir आहे आईसोबत, तू नको काळजी करू. मग आता यश म्हणतो, हे सगळं ठीक आहे ग आरोही, परंतु जेव्हा जजेससमोर एखादा परफॉर्मन्स करायचा असतो, एखादी डिश बनवायची असते, तेव्हा स्पर्धक असतात ना ते खूप अंडर प्रेशर खाली येतात आणि मग काही पण चुका करतात. आई आपली पहिल्यांदाच गेली आहे म्हटल्यावर थोडं टेन्शन तर येणारच ना. त्यावेळी आता अनघा म्हणते, ताईला एवढं काहीच टेन्शन नव्हतं, परंतु बाबांनी हे मध्येच काहीतरी प्रकरण उकरून काढले आणि ताईच्या डोक्याला भलता ताप होऊन बसलाय. मला तर असं वाटतं ताईने ना स्वतःसाठी भाग घ्यायला हवा होता, पार्टिसिपेट करायला हवं होतं, मग सर्वात जास्त आनंद आपल्याला झाला असता. तेव्हा आता अनघाला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते, बिचारी सतत सर्वांसाठी झटत असते आणि स्वतःसाठी तर काही करतच नाही. तेव्हा आरोही म्हणते, हो बरोबर आहे, या Sanjana ने काही पण तिच्या डोक्यात भरवलंय म्हणून आईला खूप प्रेशर आले, बाबांना सुद्धा नको ती स्वप्न दाखवली आहेत. त्यावेळी यश म्हणतो, तुम्हाला एक सांगू का, बाबांना सुद्धा हे घर खरं तर खूप आवडतं, परंतु ही मोठी मोठी स्वप्न दाखवून पॉश बिल्डिंगमध्ये राहूयात अशी स्वप्न दाखवून बाबांनाही तिने भुरळ पाडली. त्यावेळी अनघा म्हणते, तुला सांगू का, ईशा आणि त्याचबरोबर अभि हे दोघेही आता बाबांच्या जे स्वप्न आहे ना पॉश बिल्डिंगमध्ये राहायचं त्यासाठी तयार आहेत आणि आपल्याला ते अप्रत्यक्षपणे विरोध करतायत, पण असं काही बोलून दाखवत नाही. तेव्हा ईशाला अशी शॉप करायची सवयच आहे, परंतु अभिलासुद्धा कळत नाही का? आजी आप्पांचा जीव आहे या घरामध्ये. आप्पा तर लहानपणापासून या घरात राहिले. आपल्याला एवढी ओढ आहे या समृद्धीबद्दल तर आप्पांना किती असेल, तुम्ही जरा विचार करा ना. पुढे आता यश म्हणतो, माझ्याकडे पैसे असते तर मी बाबा आणि Sanjana ला देऊन टाकले असते, परंतु हा समृद्धी बंगला हातातून जाऊच दिला नसता. अरे एवढं अंगण कुठे पाहायला मिळतं, बाहेर एवढं मोठं परस आहे, त्याचबरोबर त्या परसामध्ये आपण अगदी छान वाफे तयार केले आहेत. अगदी ताज्या ताज्या भाज्या तुम्ही तेथून खोडून आणता. आपल्या अंगणातली फुले रोज देवासमोर असतात. असं कुठे पाहायला मिळतं का मुंबईमध्ये तरी? किती सुंदर आहे आपला हा समृद्धी बंगला. उन्हाळ्यामध्ये आपण अंथरूण टाकून बाहेर एकदम हवेमध्ये लोळत असतो. हे असं गॅलरीमध्ये आपल्याला करायला मिळणार आहे का काही? असं म्हणून आता यश खूप समृद्धी बंगल्याच्या आठवणी सांगत असतो आणि हा बंगला म्हणजे आपल्यासाठी एक आशीर्वादच आहे असं म्हणतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, यश तू काळजी करू नको, ताई ही स्पर्धा नक्की जिंकणार आणि हा बंगला नक्की आपल्याकडे पुन्हा येणार. इकडे आता सर्वजण आतमध्ये येतात तेव्हा जजेस विचारतात की तुम्हाला आता कसं वाटतंय? तेव्हा सर्वजण म्हणतात जरा घाबरल्यासारखं वाटतंय. स्पर्धकांनी आता श्वास रोखून धरलेला असतो. मग आता ज्या जज मॅडम असतात त्या जरा खडूसारख्या बोलत असतात, हे Mihir ला समजतं, त्यामुळे तो तसं Arundhati ला म्हणतो. तेव्हा Arundhati म्हणते, तसं नाही अरे बाळा, प्रत्येकाची बोलायची एक वेगवेगळी पद्धत असते. तेव्हा Mihir म्हणतो, ताई तुझं कसं आहे माहिती आहे का, तुला लोकांचे दोष दिसतच नाही. Arundhati आता हसते. Sanjana आणि अनिरुद्ध देखील आता तेथेच उभे असतात. ती अनिरुद्धला काहीतरी खानाखुणा करून सांगत असते. इकडे जज हे सर्वांना सांगतात, जी जोडी विनर होणार आहे ना त्या जोडीसाठी अजून एक मोठं सरप्राईज असणार आहे. त्या जोडीला खूप मोठ्या शेफबरोबर वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये काम करता येणार आहे. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. मग आता ज्या जोड्या सिलेक्ट झाल्या आहेत त्या जोड्यांची नावं आता जजेस सांगत असतात. तेव्हा पहिली जोडी असते मिस्टर अँड मिसेस लाड. तेव्हा सर्वजण त्या दोघांचं अभिनंदन करतात. त्यानंतर पुढच्या राऊंडमध्ये गेलेली दुसरी जोडी असते कल्पना शेट्टी आणि तिचे वडील. त्यावेळी आता सर्वजण त्या दोघांचं अभिनंदन करतात. त्यानंतर जजेस म्हणतात, तिसरी जोडी ही जरा वेगळीच आहे, एका शिक्षिकेची आणि तिच्या विद्यार्थ्याची. चला Arundhati केळकर आणि Mihir शर्मा या दोघांनीही पुढे या. तेव्हा सर्वजण त्या दोघांचं अगोदर कौतुक करतात, अभिनंदन करतात. Arundhati Mihir ला खूपच आनंद झालेला असतो, तर Sanjana आणि अनिरुद्धचा मात्र हे पाहून जळफळाट होतो. त्यानंतर आता जजेस म्हणत असतात, Arundhati मॅम ह्या बारीक डिशेसला खूप महत्त्व देतात आणि त्यांनी आज अशीच एक डिश बनवून आणली होती आणि अप्रतिम झाली होती. त्यावेळी आता जज मॅडम असतात त्या आता Arundhati चा थोडासा विरोध करतात आणि म्हणतात प्रत्येक डिशेस ह्या लहान मुलांना आवडतात असं नाही. तेव्हा Arundhati म्हणते आजच्या टेस्टनुसार जर ती भाजी बनवली, काही त्यामध्ये ट्विस्ट केला तर ती भाजी नक्कीच चांगली होऊ शकते. मग आता Mihir Arundhati ची बाजू घेऊन सांगतो की एखाद्या पदार्थाला ट्विस्ट देणं म्हणजे टी व्हीमध्ये असताना कहाणीला ट्विस्ट देतात, तसं ट्विस्ट आणणं हे माझं कामच आहे आणि आम्ही दोघे नक्कीच काहीतरी युनिक करून दाखवू तुम्हाला. त्यावेळी आता सर्वजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवतात, अभिनंदन करतात. आता अनिरुद्धला वाटतं आपली जोडी काही सिलेक्ट होत नाही, म्हणूनच तो Sanjana ला तसं बोलूनसुद्धा दाखवतो आणि म्हणतो की आपली जोडी सिलेक्ट होऊ शकत नाही. तेव्हा Sanjana म्हणते काळजी करू नको, होईल नक्की. वेळी आता सर्वात शेवटची जोडी कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष असतं. मग जजेस मॅडम असतात त्या आता Sanjana अनिरुद्धचं नाव घेतात. तेव्हा हे ऐकताच आता त्या दोघांनाही आनंद होतो खरा, परंतु इकडे Arundhati ला धक्का बसतो, कारण हे दोघे इथे कसे आले हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा जजेस आता त्या दोघांचंही खूप कौतुक करतात. मग आता Sanjana अनिरुद्ध लगेच पुढे येतात. Sanjana मोठ्या तोऱ्यातच सांगत असते, कुकिंग माझं पॅशन आहे, मी नेहमी वेगवेगळ्या डिशेस बनवते, वेगवेगळ्या देशांमधील मी वेगवेगळे पदार्थ बनवते. Sanjana खूपच एक्साइटमेंटमध्ये स्वतःचं कौतुक करत असते आणि सांगत असते. त्यावेळी आता अनिरुद्ध हळूच म्हणतो, बस झालं Sanjana, नाहीतर आपण उगीच तोंडावर पडू. मग आता Arundhati ला हसू आवरत नाही, ती मात्र गालातल्या गालात हसू लागते. तर Mihir म्हणतो, मी यांना कुठेतरी पाहिलंय. तर ज्या जोड्या सिलेक्ट झाल्या आहेत त्या सर्व जोड्यांचं आता जज हे सर्वांचं अभिनंदन करतात. मग आता पुढे ते सर्वांना सूचना देऊ लागतात की तुम्ही सर्वजण सिलेक्ट झाला आहात, परंतु इथे वेगवेगळे टास्क करावे लागणार आहेत, त्यामुळे डोकं नेहमी शांत ठेवायचं आणि लढायचं. त्यावेळी जज मॅडम म्हणतात, एक लक्षात ठेवायचं, तुमचे सर्व पदार्थ मी टेस्ट करणार आहे, त्यामुळे सर्व पदार्थ कसे बनवायचे हे तुम्ही तुमचं ठरवायचं. त्यानंतर जज मॅडम म्हणतात, welcome to महाराष्ट्राची सुगरण जोडी असं म्हणून आता त्या सर्वांना म्हणतात पुढच्या तयारीला लागा आता. मग आता सर्वजण पुन्हा एकदा टाळ्या वाजवतात. तेव्हा Sanjana म्हणते, जास्त खुश होऊ नकोस Arundhati, कारण यापुढे आता मी असणार आहे तुझ्या जोडीला. त्यानंतर आता सर्वजण आपापल्या घरी जायला निघतात. तेव्हा Mihir म्हणतो, ताई हा परवा राऊंड असल्यामुळे आपण दोघेही जोरदार तयारी करूयात. मग आता Arundhati म्हणते हो. मग आता क्लासमधून जो तुला वेळ मिळेल ना त्यानंतर रेस्टॉरंटमध्ये ये, म्हणजे आपली तयारीसुद्धा खूप छान होईल असं Mihir सांगतो. मग आता Arundhati म्हणते, बरं ठीक आहे, मी जास्तीत जास्त वेळ काढण्याचा आता नक्कीच प्रयत्न करेन. त्यावेळी आता Mihir आणि त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. मग आता तेवढ्यातच Sanjana आणि अनिरुद्ध हे दोघेही येतात. मग आता Sanjana म्हणते, काय गं जास्तच हवेत आहे, तुला एवढा कॉन्फिडन्स आहे का तू जिंकशील? मग आता Arundhati म्हणते, हो मी जिंकणारच आहे आणि त्यासाठी पूर्णपणे प्रयत्नसुद्धा करणार आहे. त्यावेळी आता बघू ना आता आपण पुढे कोण कोण जिंकतंय आणि कोण कोण नाही, कारण तुझी स्पर्धा माझ्याशी होणार आहे.
असं आता Sanjana म्हणते. त्यावेळी Arundhati म्हणते, हो होणारच आहे आणि इथून पुढच्या राऊंडला आपल्या घरचेसुद्धा येणार आहे, त्यामुळे काय पाहतील तुझं कुकिंगचं स्किल काय आहे ते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, वेळेत नावं मागे घ्या, कारण तुम्ही दोघे काही जिंकण्याचे चान्सेस दिसत नाही आहे. मग आता Arundhati म्हणते, घेणार नाही नावं अजिबात मी मागे. तेव्हा Sanjana म्हणते, अनिरुद्ध जाऊ देत, आपण चांगलं सांगायला गेलो की तिला वाईट लागतं, त्यामुळे आपण तिच्या तोंडाला लागायलाच नको. प्राईज जिंकणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, अजून खूप कामं आपल्याला आहेत, चल पटकन, असं म्हणून ती अनिरुद्धला घेऊन तिथून जाते. त्यावेळी आता Mihir म्हणतो, काय चाललंय काय यांचं, एका घरातून दोन जणं कॉम्पिटिशनला, तुम्हाला माहीत नव्हतं का खरंच? त्यावेळी आता Arundhati म्हणते, त्या दोघांचं काय चालू असतं ना हे खरं तर कुणालाच माहीत नसतं. आपण त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या कुकिंग स्किलवर लक्ष देऊयात, पुढे काय करायचं हे आपण अगोदर सर्च करायला हवं. इकडे Sanjana ही अंकुशला कॉल करून म्हणते, बरं झालं तू ऑडिशन राऊंड तरी आमची क्रॅक करून दिली, आम्हा दोघांनाही खरंच खूप आनंद झाला, तू खूप मदत केली, तू मदत केली म्हणून खरंच thank you, असं म्हणून ती सारखी सारखी त्याला thank you म्हणत असते. तेव्हा अनिरुद्ध तेथे येतो आणि म्हणतो, अगं Sanjana, मला असं वाटतंय की तुला हे जमणार नाही आहे. अगं स्वयंपाक करणं एवढं सोपं काम नसतं, अवघड काम आहे ते, खूप किचकट काम आहे. अगं आत्ता ऑडिशन राऊंड आपण कशीबशी क्रॅक केली कारण आपण बाहेरून पार्सल मागवलं होतं. त्यावेळी Sanjana म्हणते, अरे पुढच्या राऊंडसाठी मला येईल काहीतरी करता, कारण मी निखिलसाठी खूप काही बनवायचे खाण्यासाठी. हा अनिरुद्ध म्हणतो, तरीही मला जरा भीतीच वाटतीये. मग आता Sanjana म्हणते, काळजी करू नको, अंकुशला आपण एवढे पैसे देतो ते काही फुकटचे देतो का? त्यावेळी तो फक्त या शोचा अँकर आहे, तो काय करणार आहे यामध्ये, असं अनिरुद्ध विचारतो. तेव्हा अंकुशने जर अगोदर पेपर लीक केला तर आपल्याला खरंच खूप फायदा होईल. जर त्याने आपल्याला सांगितलं जजेस आपल्याला काय कोणता पदार्थ करायला सांगणार आहे तर आपण फक्त तेवढीच तयारी करून जायची, प्रश्न मिटला, असं म्हणून ती अनिरुद्धच्या डोक्यात आता काहीबीही भरवू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये फक्त दहा मिनिट त्या स्पर्धेसाठी राहिलेले असतात. मग आता Arundhati अजूनही आलेली नसते. Sanjana अनिरुद्ध तेथे उपस्थित असतात. Mihir ला टोमणा मारून विचारतात, तू एकटाच आता या स्पर्धेमध्ये भाग घेणार का? तेवढ्यातच Arundhati तेथे येते. तिच्या हाताला आता दुखापत झालेली असते. तिने हाताला आता पट्टा लावलेला असतो. तेव्हा Mihir ला धक्का बसतो. तो विचारतो, आता कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट कसं करणार? तेव्हा ठरवलं की सर्व काही करता येतं असं Arundhati म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.